कांदा बटाटा रस्सा भाजी तयार. हे पहा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर ते ट्राय करून बघा आणि भाजी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत Sarala's cooking रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे झणझणीत कांदा बटाटा रस्सा भाजी. चला तर त्यासाठी आपण कोथिंबीर घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे एक तुकडा, त्यानंतर 3 मोठे छोटे 2 आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर 5 बटाटे घेतलेले आहे छोटे छोटे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. आता चला आपण ते कापून घेऊया. हे पहा, आता आपण जे बटाटे घेतले होते त्याचे असे बारीक स्लाईस करून घेतलेले आहे बारीक. त्यानंतर ते पाण्यामध्ये टाकून स्वच्छ त्याच्यामध्ये मीठ टाकून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर बारीक कांदा कट केलेला आहे उभा. त्यानंतर टोमॅटो पण उभा कापून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर स्वच्छ साफ करून निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जे लसूण ते पण लसूण साफ करून स्वच्छ तो पण क्रश करून घेतलेला आहे आणि आलं पण आहे त्यामध्ये. त्यानंतर तेजपत्ता. चला तर आपण बनवूया. आता कढई तापू देऊ. त्यानंतर आपण त्या कढईमध्ये तेल टाकणार आहोत. कढई तापल्यानंतर माझी कढई तापलेली आहे. आता मी 3 पळ्या तेल टाकलेलं आहे. थोडं जिरं, जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर जाडवाली मोहरी, जिरं तडतडल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी तडतडू द्यायची चांगली. ठीक आहे. अर्धा चम्मच, 1 चम्मच लाल तिखट. त्यानंतर थोडी हळद पावडर. आलं लसूण पेस्ट केलेली होती ना आपण त्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर हा तेजपत्ता, तेजपत्ता टाकल्यानंतर थोडी कोथिंबीर टाकणार आहोत आपण. त्यानंतर कांदा, कांदा आपल्याला कांद्यामध्ये असं परतू द्यायला घ्यायचं, परतून घ्यायचं.
टोमॅटो पण आपण परतून घेणार आहोत. आता आपण जे स्लाइस करून घेतलेले आहेत ना ते बटाटे सगळे याच्यामध्ये टाकायचे. त्यानंतर हे पण आपण असं मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आता आपण टाकणार आहोत गरम केलेलं पाणी. शक्यतो गरम केलेलंच पाणी टाकायचं, गार टाकलं त्याच्यामुळे भाजीची चव जाते. आपण यात टाकणार आहोत मीठ. मीठ शक्यतो आहे ना भाजीच्या वरतूनच टाकायचं, कारण की आपल्याला अंदाज नसतो भाजी किती शिजते किती नाही, नंतर खारट होऊ शकते. त्यामुळे ना मीठ शक्यतो वरतूनच टाकलेलं आहे. अजून थोडंसं मीठ. त्यानंतर क्रश केलेली कस्तुरी टाकणार आहोत. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर अशी. आता ही भाजी आपण थोडा वेळ शिजून देणार आहोत.